अन्याय अत्याचार करणाऱ्या सरकारचा या महायुती सरकारचा
धिक्कार असो. धिक्कार असो.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
राज्यात महिला अत्याचारांच्या घटनांमध्ये वाढ होतीये. महिला सुरक्षित नसल्याचा प्रकार दररोजच समोर येतोय. यामुळे महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या घटना रोखण्यात सरकार अपयशी ठरलं असून मंत्र्यांच्या मुली सुरक्षित नाही तर सर्वसामान्य महिलांचं काय, असा संतप्त सवाल उपस्थित करत सरकारच्या विरोधात धुळे शिवसेना महिला आघाडीच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. राज्यात सातत्यानं महिलांवर होणाऱ्या अत्याचारांच्या घटनांविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची महिला आघाडी चांगलीच आक्रमक झाली असून राज्य सरकार विरोधात हे आंदोलन करण्यात आलं. लाडक्या बहिणींचे चांगले फेडले उपकार, महिलांवर रोज होत आहेत अत्याचार, अजब तुझं सरकार, देवाभाऊ अजब तुझं सरकार अशा आशयाचे बॅनर झळकावत सरकारचा निषेध नोंदवण्यात आला. यावेळी शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली.
आज आम्ही कलेक्टर ऑफिस धुळे येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने महिला आघाडी आज निषेध आंदोलन करत आहोत. आपण बघितलं, पुणे येथे स्वारगेटला एका बसमध्ये एका तरुणीचा वर अत्याचार होतो, बलात्कार होतो, ती घटना होत नाही. तेवढ्यात आपण बघितलं मुक्ताईनगर येथे म्हणजे या देशाच्या महिला मंत्री, केंद्रीय मंत्री यांची मुलगी सुद्धा सुरक्षित नाहीत. त्यांनी त्यांचा बॉडीगार्ड पाठवला. पोलीस खात्यातला असणारा व्यक्ती त्या मुलीबरोबर जातो, रक्षा खडसेंच्या मुलींबरोबर जातो आणि तिच्याबरोबर असणाऱ्या 4-5 मुलींवर आणि स्वतः मंत्रींच्या मुलीवर पण त्याची पण छेडखानी काढतो, तिच्यावर अत्याचार करतो. एवढी म्हणजे पोलीस खात्याची सुद्धा भीती त्याला नाही. म्हणजे इथे महिला म्हणजे महिला केंद्रीय मंत्र्याची मुलगी सुरक्षित नाही तर आमच्यासारख्या सामान्य महिला, आमच्या मुली, या महाराष्ट्रातल्या मुली सुरक्षित आहेत का हेच विचारण्याची या सरकारला गरज आलेली आहे. तुमच्याच पक्षातील महायुती सरकारमधलीच सत्तेतल्या पक्षातली असणारी केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीवर सुद्धा अत्याचार होत असेल तर मग तुम्ही कुचकामी सरकार आहात. म्हणजे मग तुम्ही संरक्षण मंत्रींनी, गृहमंत्रींनी राजीनामा दिला पाहिजे. त्यांनी म्हटलं पाहिजे नैतिकतेच्या आधारावर की मी माझ्या देशातल्या, माझ्या राज्यातल्या केंद्रीय मंत्र्याच्या मुलीला सुरक्षित ठेवू शकत नाही, म्हणजे मी सामान्य जनतेतल्या मुलींना, बायकांना सुरक्षा देऊ शकत नाही, माझ्या माता भगिनींना सुरक्षा देऊ शकत नाहीत. म्हणून आज अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू आहे, त्या अधिवेशनात नैतिकतेच्या जोरावर गृहमंत्रींनी राजीनामा दिला पाहिजे.
याची आम्ही मागणी करत आहोत. महायुती सरकारचा आम्ही धिक्कार करत आहोत. आम्हाला आता काल लाजीरवाणी गोष्ट आहे, आपल्याच उत्तर महाराष्ट्रात मुक्ताईनगरमध्ये जर कॅबिनेट मंत्रीच्या मुलीवर अत्याचार होत असेल तर त्यांना कुठेतरी न्याय मागावा लागत असेल, त्यांना पोलीस स्टेशनला बसावं लागत असेल, तरी त्या चार टवाळखोर मुलांना अजूनही पकडण्यात आलं नाही. म्हणजे आता त्या तिथे बसल्यावर त्यांनी मागणी केल्यावर मग त्यांना पकडण्यात आलं. म्हणजे किती लाजीरवाणी गोष्ट आहे. या महायुती सरकारमध्ये तुम्ही अपयशी, पूर्णतः अपयशी ठरलेले आहात आमच्या माता भगिनींच्या सुरक्षिततेसाठी. म्हणून तुमची राजीनाम्याची मागणी आम्ही महिला आघाडी शिवसेना तुमची राजीनाम्याची मागणी करत आहोत.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या राज्य उपाध्यक्षा शुभांगी पाटील, डॉक्टर जयश्री वानखेडे, सुनीता वाघ, संगीता जोशी, ज्योती चौधरी, मुक्ता सोनवणे आदी यावेळी उपस्थित होते. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.